मंगलम गरुडध्वजा मंगलम पुंडरीकाक्षो मंगलम तनो हरी. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र तया ठेविता महापुण्यराशी. नमस्कार माझा माऊली ज्ञानेश्वरासी. आज गुरुकृपा वारकरी शिक्षण संस्था आळंदी देवाची कोजागिरी पौर्णिमेनिमित्त हरिभक्त पारायण सार्थक महाराज गोसावी, त्यांना आम्ही हनुमान म्हणतो. खरोखर आज धन्य झालो. माऊली ज्ञानोबारायांनी आपण जे कार्य करतो हे अतिशय चांगल्या प्रकारे, याचा दाखला म्हणजे सार्थक महाराज गोसावी यांचं कीर्तन. खरोखर पहिल्यांदा एंट्री मारली, पहिल्या वर्षी सार्थक महाराज आले, कोणाला वाटत नव्हतं एवढी तयारी होईल आणि अचानक मुलांचा नवरात्री बार कीर्तन महोत्सव पाहून त्यांनाही हिंमत आली आणि त्यांनी सांगितलं, महाराज मला कीर्तन करायचं. एकादशीला ते बाहेर गेले तरी लवकर आले का, मला कीर्तन करायचं का जिज्ञासू. म्हणजे एवढी मोठी शक्ती आणि ही पूर्ण शक्ती जर कोणाची असेल तर माऊली ज्ञानोबारायांची आहे. माऊली ज्ञानोबारायांनी सुंदर अशी नामसंकीर्तन साधन पै सोपे जळतील पापे जन्मांतरीचे सुंदर रामायणातले प्रसंग सार्थक महाराज यांनी सांगितले. या कीर्तनासाठी उपस्थित आपल्या सर्वांचे लाडके सर, ज्यांनी आपल्याला गणित आणि इंग्रजी बोलायचं कसं, वाचायचं कसं, मराठी या गोष्टीवर अतिशय चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करून 2 महिन्यामध्ये चांगल्या प्रकारे इंग्लिशचं ट्युशन, गणिताचं ट्युशन घेऊन तुम्हाला तयार केलेलं आहे, त्यांच्यासाठी एकदा टाळी वाजवा. ते सर आपल्या या कीर्तनामध्ये उपस्थित आहे. योगायोग आहे, सरांनाही वंदन करतो. आमचे हरिभक्त पारायण आज आपण प्रत्येक कीर्तनामध्ये जे हा मृदुंगाचा आवाज ऐकतो हे मयूर महाराजांच्याच बोटातून ऐकतो, ही एवढी त्यांची शक्ती आहे, कारण हजारो विद्यार्थी त्यांनी तयार केले, त्यांनाही धन्यवाद. आणि खरोखर हे सगळे कीर्तनकार, आज मी खरोखर धन्य झालो की हनुमान महाराज यांनी सुंदर असं कीर्तन केलं. आवडीनं आम्ही बजरंगबली म्हणतो आणि खरोखर कृपा एवढी चांगली आहे, रामायणातलाच प्रसंग त्यांनी अतिशय सुंदर आपल्याला सांगितलेला आहे. माऊली ज्ञानोबारायांच्या चरणी आपण प्रार्थना करू कोजागिरी पौर्णिमेनिमित्त की माऊली ज्ञानोबाराय आमच्या सार्थक महाराज गोसावी यांना एवढं मोठं करा, एवढं मोठं करा की महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदायाचा प्रचार त्यांच्या माध्यमातून हो आणि आयुष्य लाभो आणि मोठे कीर्तनकार हो, हे माऊली चरणी प्रार्थना करू आणि या ठिकाणी थांबू. शुभम भवती कल्याणम.